नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले. Raj Thackeray हे स्वतः uddhav thackeray यांच्या मातोश्री या निवासस्थानी त्यांच्या भेटीसाठी गेले आहेत आणि स्वतः फक्त Raj Thackerayच नाही तर त्यांचं संपूर्ण कुटुंब म्हणजे Raj Thackeray असतील, त्याचबरोबर Raj Thackerayंची पत्नी असेल, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर अमित ठाकरे, अमित ठाकरेंच्या पत्नी, त्याचबरोबर अमित ठाकरे यांची बहीण, म्हणजे संपूर्ण कुटुंब आपण जर पाहिलं शालिनी ठाकरे असतील, त्याचनंतर संपूर्ण ठाकरे कुटुंब म्हणजे Raj Thackeray यांचं कुटुंब जे आहे ते आज मातोश्रीवर गेलेलं पाहायला मिळालं. मातोश्रीमध्ये आतमध्ये जातानाच Raj Thackerayंच्या माध्यमातून पत्रकारांना काच खाली करून बोलवण्यात आलं आणि त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलं, कोणतीच राजकीय भेट नाहीये, कौटुंबिक भेट आहे, स्नेहभोजनासाठी आज आम्ही सगळे एकत्र जमलो आहोत. आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर आजची ही दोन्ही ठाकरे बंधूंमधली किंवा दोन्ही ठाकरे कुटुंबांमधली ही सहावी भेट म्हणता येईल, कारण की सर्वप्रथम ह्या भेटीगाठीच्या मालिका सुरू झाल्या तेव्हा मराठीचा मुद्दा जो येतो मोठ्या प्रमाणात उठून जो येतो धरला होता राज्यामध्ये आणि त्यामध्येच कुठेतरी हिंदी भाषेला म्हणजे मराठी भाषेला विरोध होतोय का आणि हिंदी भाषेची सक्ती होते का, त्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले पाहायला मिळाले. मराठी विजय उत्सव मेळावा या ठिकाणी वरळी डोम मध्ये त्यांच्या माध्यमातून जो तो साजरा करण्यात आला. त्याचमध्ये पहिल्यांदा 25 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू कुठेतरी एका मंचावरती येऊन थांबले होते. दोघांनी एकामेकाशी हा म्हणजे बोलण्याची त्यांची शैली, त्याचबरोबर दोघं एकामेकांसोबत जे बॉडी लँग्वेजने भेटत होते त्यातून कुठेतरी असे संकेत मिळत होते की येणाऱ्या काळामध्ये दोन्ही ठाकरे बंधू राजकीय युती देखील करताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दुसरी भेट जी झालेली आहे ती स्वतः uddhav thackeray यांच्या निवासस्थानी म्हणजे मातोश्रीवरती uddhav thackeray यांच्या जन्मदिनानिमित्त स्वतः Raj Thackeray त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. त्याचनंतर तिसरी भेट जी झाली ती स्वतः uddhav thackeray, Aditya Thackeray, त्याचनंतर uddhav thackeray यांच्या पत्नी, हे संपूर्ण कुटुंब म्हणजे रश्मी ठाकरे, हे संपूर्ण कुटुंब Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गेलेलं पाहायला मिळालं. गणेश उत्सवानिमित्त संपूर्ण ठाकरे कुटुंब इन वन फ्रेम आलेलं म्हणजे सर्व एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळाले. त्याचनंतर पुन्हा एकदा uddhav thackeray यांची शिवतीर्थावरतीच भेट झाली, कारण की Raj Thackeray यांच्या आईना आणि uddhav thackeray यांच्या काकींना uddhav Thackerayंसोबत चर्चा करायची होती, त्यांच्यासोबत भेटायचं होतं, त्यांच्यासोबत बोलायचं होतं, त्या कारणामुळे. आणि त्याचनंतर आपण जर पाहिलं तर गेल्याच काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांच्या नातवाचं बारसं होतं, त्यावेळी दोन्ही ठाकरे बंधू uddhav thackeray असतील, raj thackeray असतील, त्याचबरोबर संपूर्ण कुटुंब ठाकरेंचं हे जे ते त्या ठिकाणी उपस्थित असताना पाहायला मिळालं. आणि त्याच नंतर आजचा दिवस रविवार आणि रविवारी raj thackeray संपूर्ण कुटुंबासह मातोश्रीवर दाखल झाले होते. त्याच पूर्वी म्हणजे आतमध्ये जाण्यापूर्वीच त्यांनी गाडीची काच खाली केली, पत्रकारांना बोलवून घेतलं. त्याचनंतर त्यांनी सांगितलं कोणतीच राजकीय चर्चा आज होणार नाहीये, कारण की मी माझ्या आईसोबत, मी माझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आलो आहे. आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी हे देखील सांगितलं की हे संपूर्ण आजचा जो म्हणजे कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि आज स्नेहभोजनाशिवाय कोणती चर्चा होणार नाहीये. परंतु असं म्हणता येणार नाही, कारण की दोन महत्त्वाचे पक्ष आणि राज्यामध्ये ज्यांचं फारसं नेतृत्व जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माणसामध्ये पाहायला मिळतं, जेव्हा हे दोन नेते एकत्र येतात तेव्हा त्यांच्यामध्ये कोणतीच राजकीय चर्चा होत नाही, हे शक्य नाही. अशाच पद्धतीच्या अनेक ज्या आहेत त्या चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं पाहायला मिळत आहे. परंतु नेमकी दोघांमध्ये आपण जर पाहिलं कौटुंबिक कार्यक्रम झाला, त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला, त्याचनंतर दोघांमध्ये 1.5 तास चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती सूत्रांच्या माध्यमातून मिळताना पाहायला मिळते. यावेळी कोणकोणत्या विषयावर चर्चा झाली असेल याच्या शक्यता ज्या आहेत त्या वर्तवण्यात येत आहेत. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर येत्या 14 तारखेला raj thackeray असतील, त्याचबरोबर महाविकास आघाडीचं संपूर्ण शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाच्या भेटीला जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत त्यामध्ये कशा पद्धतीने त्यांची काय तक्रार असेल किंवा त्यांच्या म्हणजे पक्षाकडून निवडणूक आयोगाला काय तक्रार करण्यात येते किंवा निवडणूक आयोगाला काय सांगण्यात येत आहे या संदर्भात कुठेतरी चर्चा झाली. आणि यावेळी आपण जर पाहिलं तर थेट संजय राऊत म्हणजे ठाकरेंच्या सेनेचे नेते तसेच खासदार संजय राऊत यांच्या माध्यमातून थेट हे जाहीर करण्यात आलेलं आहे की जेव्हा हे शिष्टमंडळ भेटायला जाईल तेव्हा मनसेचे नेते देखील उपस्थित असणार आहेत. त्याचमुळे raj thackeray आणि uddhav thackeray हे निवडणूक आयोगाच्या भेटीला जाताना हे कुठेतरी एकत्रितपणे येत म्हणजे असताना पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर दुसरी चर्चा जी महापालिका निवडणुकी संदर्भात झालेली पाहायला मिळते ती कुठेतरी होऊ शकते, कारण की आपण जर पाहिलं तर स्वतः संजय राऊत यांच्या माध्यमातून थेट जाहीर करण्यात आलं की दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष असेल, या दोघांमध्ये पाच महापालिकेसंदर्भात जे आहे ते एकमत झालेलं पाहायला मिळतंय. म्हणजे 5 महापालिकेवरती कुठेतरी आता दोन्ही ठाकरे बंधू युतीमध्ये लढवणार आहेत अशी कुठेतरी चर्चा जी आहे ती सुरू झाली. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिका ही सर्वप्रथम येते, कारण की मुंबईमध्येच मराठी माणसाचा जो आहे तो मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजलेला पाहायला मिळाला. त्याचनंतर MMR रिजनमध्ये ज्या काही महापालिका आहेत त्या येतील, पुणे असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ह्या मुख्य महापालिका आहेत. ह्या 5 महापालिकेंवरती आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधू स्वतःचं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी म्हणजे पुन्हा एकदा आणण्यासाठी काय दोन्ही ठाकरे बंधू खेळी करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु त्यामध्ये आपण जर पाहिलं, येणाऱ्या काळामध्ये ज्या काही भेटीगाठी होत आहेत आणि जी सूत्रांकडून एक माहिती मिळालेली आहे की Raj Thackeray यांच्या माध्यमातून दिवाळी निमित्त एक दीप उत्सव छत्रपती शिवाजी महाराज पार्क या परिसरामध्ये जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आणि यावेळी आपण जर पाहिलं, यापूर्वी जेव्हा हे संपूर्ण म्हणजे ह्या पहिले जेव्हा हा संपूर्ण दीप उत्सव झालेला तेव्हा या दीप उत्सवाला स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अनेक राजकीय नेत्यांनी जी ती भेट दिलेली पाहायला मिळाली. परंतु Raj Thackerayंच्या माध्यमातून आज कुठेतरी दीप उत्सवाला म्हणजे दीप उत्सवाचं आमंत्रण हे Uddhav Thackerayंना जे ते गेलेलं आहे असं सूत्रांकडून कळत आहे. कारण की आपण जर पाहिलं, ठाकरे बंधूंच्या मध्ये ज्या काही बाळासाहेब गेल्यानंतर म्हणजे बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर ज्या काही कटुता होत्या त्यामधून आपण जर पाहिलं तर अनेक वाद, अनेक विवाद हे जे असताना पाहायला मिळाले. परंतु दोन्ही ठाकरे बंधू आता म्हणजे राज्याची राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा एकत्र येत आहेत का, किंवा दोघांच्या पक्षांना एक वेगळी भरारी देण्यासाठी किंवा दोघांचा पक्ष टिकवण्यासाठी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण की आपण जर पाहिलं, शिवसेनेची सत्ता ही ज्या पद्धतीने पूर्वी असताना पाहायला मिळाली तीच सत्ता कुठेतरी आता कुठेतरी डगमगताना पाहायला मिळते. कारण की शिंदेच्या माध्यमातून जेव्हा बंड करण्यात आलं, शिंदेच्या माध्यमातून जेव्हा अनेक आमदार जे ते पळवून लावण्यात आले आणि त्याच नंतर त्यांच्या माध्यमातून शिवसेनेचं चिन्ह असेल, शिवसेना हे नाव असेल, हे कुठेतरी जे ते स्वतः शिंदेकडे गेलं. त्याच नंतर मोठ्या प्रमाणात डॅमेज आपण जर पाहिलं तर Uddhav Thackerayंना पाहायला मिळाला. परंतु या संदर्भात देखील आपण जर पाहिलं तर अशाच पद्धतीची परिस्थिती कुठेतरी Raj Thackerayंची देखील पाहायला मिळते. जरी त्यांच्याकडे त्यांच्या पक्षाचं चिन्ह असेल, जरी त्यांच्या पक्षाचं नाव असेल, जरी त्यांच्या पक्षाचे सर्व नेते त्यांच्याकडे असतील, परंतु आपण जर पाहिलं या ज्या विधानसभा निवडणूक झाल्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठेच जे ते यश मनसेला आलेलं नाहीये आणि त्यामधून आपण जर पाहिलं मनसेचा आज एकही आमदार जो आहे तो निवडून आलेला नाहीये. तेव्हाच Raj Thackerayंच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की EVM मध्ये कुठेतरी घोटाळा आहे हे निश्चितच आहे. कारण की एकही आमदार आणि त्यामधून त्यांनी एक उत्तम उदाहरण दिलं की राजू पाटील हे ज्या विधानसभेमधून लढवतात, अर्ध गाव म्हणजे अख्खं गाव आहे त्यांचं आणि त्यांना स्वतःचं मत देखील कसं मिळालं नाही हे मला म्हणजे ऐकल्यावरती मला वावगं वाटलं. आणि त्याच नंतर त्यामुळे हा त्यांनी थेट जो आहे तो सवाल उपस्थित केला की कुठेतरी EVM मध्ये देखील जे ते म्हणजे गडबड आहे आणि त्याचमध्ये कुठेतरी ठाकरे बंधूंचे सूर जुळतायत असं वाटू लागलं होतं. त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर आता ज्या ह्या सहाव्यांदा भेट झालेली आहे त्यामधून आपण जर पाहिलं दोन्ही ठाकरे बंधूंच्या माध्यमातून स्पष्टपणे भाष्य जरी केलं नसेल युती संदर्भात, परंतु ही युती होणं निश्चित आहे. कारण की दोन्ही ठाकरे बंधूंचे जे काही नेते आहेत म्हणजे Uddhav Thackerayंच्या बाजूने स्वतः संजय राऊत आहेत, त्याचबरोबर मनसेच्या बाजूने अनेक नेते आहेत, ते या युती संदर्भात सकारात्मक भाष्य करताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही नेते आपण जर पाहिलं, दोन्ही पक्षांचे नेते हे सकारात्मक असताना पाहायला मिळतात. परंतु एक मुख्य प्रश्न जो येतो या ठिकाणी उपस्थित होतो, स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या काही विधानसभा निवडणुका असतील किंवा लोकसभा निवडणुका असतील यासारख्या नसतात. यासाठी ग्रास रूटला काम करणारा पदाधिकारी लागतो, कार्यकर्ता लागतो आणि याच कार्यकर्त्यांच्या बळावरती पक्ष कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये त्यांचा झेंडा जो आहे तो महापालिकेवरती लावताना पाहायला मिळतो. परंतु सध्या आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडत आहेत आणि जे काही राजकीय समीकरण होत आहेत त्यानुसार दोन्ही ठाकरे बंधू जरी एकत्र येताना पाहायला मिळाले, परंतु महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतो. कारण की जेव्हा जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले किंवा Raj Thackeray जर उद्धव ठाकरेंसोबत आले तर अनेकदा काँग्रेसच्या नेत्यांना असेल किंवा महाविकास आघाडीमध्ये अनेक नेत्यांना विचारलं गेलं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर तुम्ही राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये एंट्री देणार की नाही. कारण की आपण जर पाहिलं अनेकदा अशाच पद्धतीच्या ज्या आहेत त्या म्हणजे समीकरणं जुळून येतात आणि त्याचमध्ये कुठेतरी एक कटुता निर्माण होते आणि त्याचमुळे अशा होणाऱ्या युत्या असतील, आघाड्या असतील ह्या तुटून जातात. परंतु आपण जर पाहिलं तर काँग्रेसच्या माध्यमातून जेव्हा ह्या संपूर्ण विषयी जेव्हा चर्चा केली जाते तेव्हा त्यांच्या माध्यमातून एक गोष्ट जी आहे ती सांगण्यात येते की या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो काँग्रेसचा हायकमांड घेईल, आम्ही दिल्लीच्या नेत्यांसोबत चर्चा साधू आणि त्याच नंतर Raj Thackeray यांना महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही हे आम्ही ठरवू. म्हणजे काँग्रेस दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहे त्या संदर्भात कुठेतरी म्हणजे बॅकफुटला येत आहे का, किंवा काँग्रेसला कुठेतरी असं वाटतंय का की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाविकास आघाडीमध्ये काही कटुता निर्माण होतील असं काँग्रेसला वाटतंय का? कारण की त्याच जागेवरती जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष त्यांना विचारलं जातं तेव्हा त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात येतं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर ही कौटुंबिक युतीच काही तर राजकीय युती जरी झाली तरी काही वावगं ठरणार नाहीये. राज ठाकरेंसोबत जुळून घेण्यासाठी कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो सकारात्मक पाहायला मिळतो, परंतु त्याच जागेवरती काँग्रेसचं काय होतं हे कळत नाही. त्याचमुळे आपण जर पाहिलं आजची जी भेट झाली होती त्या भेटीमध्ये स्नेहभोजन झालेच, परंतु या संदर्भात काही चर्चा झाली आहे का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधूंच्या माध्यमातून कंबर कसून महापालिकेसाठी तयारी केली जाते असं दिसून येताना आपल्याला पाहायला मिळतंय. कारण की ठाणे महानगरपालिका ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील आपण जर पाहिलं तर उद्याच raj thackeray आणि uddhav thackeray यांची म्हणजे दोन्ही मनसे असेल आणि ठाकरेंची सेना असेल ही एकत्रितपणे येऊन आंदोलन करताना पाहायला मिळतात. म्हणजे दोन्ही पक्ष जरी युती संदर्भात कोणतीच भूमिका दोन्ही पक्षांच्या बड्या नेत्यांच्या माध्यमातून, मुख्य नेत्यांच्या माध्यमातून, म्हणजे uddhav thackeray हे स्वतः पक्षप्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून जरी सांगण्यात नाही आलं, जरी सकारात्मक आहेत, म्हणजे uddhav thackeray थेट बोलताना काही नकारात्मक बोलत नाहीत, सकारात्मक बोलतात, परंतु Raj Thackerayची जेव्हा या संदर्भात चर्चा होते तेव्हा raj thackeray देखील हेच म्हणतात, सकारात्मक बोलतात की म्हणजे या युती संदर्भात ज्या काही चर्चा होतील त्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लवकरच कळतील. परंतु आपण जर पाहिलं तर दोन्ही नेत्यांच्या जेव्हा ह्या संपूर्ण घोषणेआधीच जर तळागाळातला कार्यकर्ता, ग्रासरूटचा कार्यकर्ता एकत्र येऊन अशा पद्धतीने एखादं आंदोलन किंवा एखादे विषय दोन्ही पक्ष जर हाताळत असेल तर ही राजकीय समीकरणं आत्तापासूनच जुळत आली आहेत का, किंवा येणाऱ्या महानगरपालिका ज्या काही लागणार आहेत आगामी काळामध्ये किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील त्यांच्यासाठी म्हणजे त्या संपूर्ण निवडणुकीसाठी आत्तापासूनच दोन्ही ठाकरे बंधू हे तयार झालेले आहेत. परंतु दोन्ही ठाकरे बंधू जरी एकत्र आले, त्यांच्यामध्ये जरी आपण पाहिलं सकारात्मक चर्चा झाली किंवा युती संदर्भात चर्चा झाली, परंतु महाविकास आघाडीमध्ये Raj Thackerayंना एंट्री मिळणार की नाही, किंवा जर ठाकरे बंधू एकत्र आले तर ते दोघं raj thackeray आणि uddhav thackeray हे दोघंही महाविकास आघाडी सोबत राहतील की नाही, किंवा दोघांच्या माध्यमातून काहीतरी वेगळीच राजकीय खेळी खेळली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या आपण जर पाहिलं तर आजची जी भेट होती ती raj thackeray यांच्या माध्यमातून स्वतः, म्हणजे जेव्हा raj thackeray मातोश्रीमध्ये जात होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून थेट गाडीची काच खाली करून सांगण्यात आलं होतं की ही भेट राजकीय भेट नाहीये, आम्ही कौटुंबिक भेटीसाठी, कौटुंबिक कार्यक्रमासाठी आलो आहेत. एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, दोन्ही कुटुंब एकत्र येत आहेत. uddhav thackeray होते, आदित्य ठाकरे होते, तेजस ठाकरे होते, त्याचबरोबर रश्मी ठाकरे होत्या, त्याचबरोबर ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं शर्मिला ठाकरे असतील, raj thackeray असतील, अमित ठाकरे असतील, त्याचबरोबर अमित ठाकरे यांच्या पत्नी असतील, अमित ठाकरे यांची बहीण असेल, या संपूर्ण जो आहे तो दोन्ही कुटुंब आज एकत्र आलेले पाहायला मिळाली. Raj Thackerayंच्या माध्यमातून या संदर्भात कोणतंच राजकीय भाष्य केलं गेलं नाही. त्यांच्या माध्यमातून जाताना सांगण्यात आलं की हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, परंतु जेव्हा दोन हे मोठे नेतृत्व एकामेकाला भेटतात, सहाव्यांदा ही भेट आपण म्हणतोय, जरी कौटुंबिक भेट असेल तरी राजकीय चर्चा होणारच, कारण की दोन्हीही चेहरे हे राजकारणात फार महत्त्वाचे असताना पाहायला मिळतात. त्याचमुळे या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य निवडणुका लागणार आहेत त्या अनुषंगाने दोन्ही ठाकरे बंधूंचा प्लॅन काय असेल, युतीची घोषणा नेमकी केव्हा हे दोन्ही ठाकरे बंधू करतील हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.